हॅलो, जय खानदेश सगळ्यासले. कसा आहे तर सगळा मजा माना, मजा मारा, मस्त राहा, आनंदी राहा. आणि सगळ्यात महत्त्वानं मना व्हिडिओले लाईक करत राहा, चॅनलले सबस्क्राईब करत राहा. चला तर मग आजना व्हिडिओकडे. आज शे अक्षय तृतीया म्हणजे आखाजी. आपल्याकडे आखाजी म्हणजे आपला पितृ ज्या आपला घरना वाडावडीला राहतस तेसले पूजा तेसले पूजा करानी, त्यांनाच तेसना नावनी घागर भरानी आईबट करतस. तर आज पण आम्ही आडे येले मन मम्मीन घर माहेरले तडे पण तेसने आत काय मन पप्पानी आखा घागर भरेले. आय दखा आय मन पप्पान फोटो शे आय तेडे बाजूमा घागर भरेल शे. आता ते निवद बी हुई जायले, मस्त पुरणपोळीना स्वयंपाक करेले आणि मस्त पूजा बिजा हुई जायले. आई देखा देवार कितला भारी दिख ना, देवार बी मस्त सजाडेले, तेसना नवा घरमा नवीन बट करेले ते. आणि आई पूजा होई जायले. आते मन भाऊ येते बाहेर तडे घास टाकी राहणार बघा देवसले. आडे देवसले निवद देले, आडे मन पप्पाला बी निवद देले पुरणपोळीना आमरसना. आज पाहिन बठा जन पूर आंबाना रस खातीन. काय काय लोकच न राहस की जर लगून घागर भरतस नाही, पूजा करतस नाही, तर लगून कोणी कोणी आंबान रस खात नाही, पण आमना हाडे पोरस सोरसले चालस. आणि हा ते आखाजी हुई जायले, घागर भराई जायले, पूजा हुई जायले. भाऊ मन भाऊ आता तडे बाहेर घास टाकरा ना, दखाडस तुम्हाला हात दखा.
मी जाऊ बाहेर.
अरे तो पडला
हा.
घ्या.
पाणी तर फिरायचं.
कपडा आणतो.
अरे का काय हो नाही
आगारी.
व्हिडिओ
चल.
ठेवून तडेच आडीच ठेव ना.
अरे ठेव ना, तिथे पण चालला.
अरे ठेवतो ना मस्त.
ठेव.
नाही चालू. अरे काही घास टाकाय जायले. आई मन वहिनी पूजा कराय नाही आते. आता काय मन मम्मी पूजा कराय नाही आते. खाली बस ना मम्मी.
भाऊ पडून जाशील.
ते काय खावी तर ना.
हा बस थोडस.
अरे मग इबाग तू ये ना.
हा अशी आहे.
वा, इतकी मोठी मिरची.
<laughs>
आपण
देखला पूजा झाली दरची
स्टार्ट आहे.
खाली कर.
उचलून ठेव नाही ना.
हा, आता ते बराबर करी घेतो मी वरती.
चिमू मोबाईल नको फिरवू.
पाय खाली कर ना मग.
थांबव.
हा
मम्मा
ना इथून टाक ना बेटा.
इकडूनच दूर इकडेच पाय.
तिक इकडेच सगळी आग इकडे दे.
हा धर मी देते. हे घे टाक.
बाबाला म्हणा जेवण करायला या.
जेवायला या म्हणा बाबा.
हा ना म्हणजे बाबा
ही बघा माझी चिमू पण पाया पूजा करते, बाबांच्या पाया पडते. बाबांना म्हणा या जेवायला.
इकडे इकडे असं इकडे उभं राहील. असं इकडून पाया पडा. तिथून देव आहे.
आता इथं चालू आहे ना. दाव ग चिमू.
पाया पड पाया पड पाया पड पाया पड पप्पा असं जय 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 कर
अगं का आमना दाखला मंथन कसा पाया पडा ना बाबांना. पड रे पाया पड. जे जे करा, जे जे करा, कर तिथं कर, हात जोड दीदी सारखं करा, कर बेटा,
कर.
कर कर कर.
अच्छा अच्छा अच्छा. जे बाबा अच्छा, कर जे
पाया पडाय. चल ते रिमोट ठेव, रिमोट ठेव.
मग मी मोठं ठेवशील नाही आण माझ्यावर.
हम्म करू घे.
हा ते
या पकडा
इथलं
पाया पडलं.
झालं.
कसं ना असं आय, असं पाया पडता
हा द्या. अरे असं चालणार आहे.
हा.
नाही जात तो. चला मग आता हुई झाले आमनी पूजा. आता आम्ही बटसू जेवणले या मग बटाशे जेवण कराले, पुरणपोळी आंबान रस खावाले. चला मग बाय, भेटू पुढला व्हिडिओ मा.